दादा विदर्भाच्या दौऱ्यावर आहे, कशा पद्धतीने सध्या प्रचार सुरू आहे, काय चित्र वाटते महाराष्ट्रात?
नाही, महाराष्ट्राचं चित्र चांगलंच आहे. महाविकास आघाडीचे 167 ते 70 उमेदवार निवडून येतील अशी आजची परिस्थिती आहे. विदर्भामध्ये तर स्ट्राईक रेट सगळ्यात चांगला असणार आहे, काँग्रेसचाही, उद्धव ठाकरे साहेबांचा आणि राष्ट्रवादीचा सुद्धा. त्यामुळे वातावरण चांगलं आहे, लोक नाराज आहेत, पण काही ठिकाणी दहशत आहे. जसं की देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मतदारसंघामध्ये दहशत खूप मोठी आहे, त्यामुळे लोक बोलायला तयार नाही आणि लोक जेव्हा बोलत नाहीत तेव्हा खऱ्या अर्थाने मताच्या माध्यमातून करून दाखवतात. आज नागपूर शहरामध्ये आहे, इथं आमचे पेठे साहेब जे निष्ठावंत पदाधिकारी आहेत आदरणीय पवार साहेबांचे, त्यांना संधी दिली, एक निष्ठेचं प्रतीक आहे आणि ते तिथं लढत आहेत. त्यांच्याचबरोबर देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विरोधात प्रफुल्ल गुडधे पाटील तिथं लढत आहेत. त्यामुळे ही लढत फार इंटरेस्टिंग होणार आहे. इथं दोन्हीकडे दहशत असताना लोक निकाल नक्कीच महाविकास आघाडीच्या बाजूला देतील अशी चर्चा तरी आहे.
दादा, अजितदादांनी म्हटलंय की भाजप आणि राष्ट्रवादी जेव्हा सत्ता स्थापन झाली तेव्हा अदानी आणि अमित शहानी मध्यस्थी केली आणि शरद पवार त्या बैठकीला उपस्थित होते असं अजितदादा म्हणाले.
5 बैठका झाल्या असं त्यांनी म्हटलं आहे.
आता अजितदादा हे भाजपबरोबर गेलेले आहेत, त्यामुळे भाजप जसं सांगेल तसं त्यांना बोलावं लागतं. ह्याच्यामध्ये अजून स्पष्टता आणायची असेल तर मी मीडियालासुद्धा विनंती करेल, राज्य सरकारलासुद्धा विनंती करेल आणि केंद्र सरकारलासुद्धा की अदानी साहेबांना डायरेक्ट विचारा की खरं काय घडलं होतं, मग आपलं दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल.
आतापर्यंत अजित.